चला आता ये चालले डिग्गीत बसून. कुठं कुठं बसत्यात काय माहिती, गाडी डिग्गीत सगळीकडे लाव. ज्ञानेश्वरी आली हे. ज्ञानेश्वरी दुपारनं ती आली सुट्टीला 2-3 दिवस. 2-3 दिवस म्हणजे आलेली झाली आता महिना 2 महिने हाय होय. परत इकडं शुभ्रा काय करते तू?
काय नाही, ते आत्याच्या घरी निघाली.
आत्याच्या घरी जाती तू?
कपडे भर की.
हम्म?
कपडे भर.
बर की कपडे. शाबू खा की.
चिवणीकडे जायची ना.
चिवहिनीला आणलं नाही का नाही आत्यानी हे?
तू जा मग आता.
तू जाती का मग? कशी चालली वतावती बघितलं का? चला तर शुभ्रा आहे आमची. शुभ्रा चालली आता आज आत्याच्या गावाला. जाते ना? जाते का?
संध्याकाळी अजून बाहेर यावं लागेल.
येते ना अनुकड, येते का?
हा, झाडून काढायचं का आता? झाडायचं, पुसायचं, लोणचं घातलंय तिला राडा झालाय होय आहे. सगळं आवरायचं चकाचक सगळं आता आवरून ठेवायचं, म्हणजे परत अजून आंबे आले की फोडायला. ती चालूच असतं सारखं, आणायचं फोडायचं पुसायचं, आणायचं फोडायचं पुसायचं. होय अश्विनताई, <laughs> काम चालूच असतं. पॅक करायचं, भरायचं, पुसायचं, करायचं, फोडायचं, पुसायचं, चालूच असतं. एक झालं की एक एक. हा, आणि माणूस घेतय कशामुळं तर स्वच्छता आहे म्हणून पहिली गोष्ट. त्याच्यामुळे स्वच्छ करावंच लागतं.
घालून भांडी घासल्या सारे तेवढे.
आग 2 रॅक भरून, 2 रॅक भरून, 2 रॅक भरून भांडी घासली, सगळं लोणचं घालून भरून ठेवलं.
राहिले.
आता सकाळी उठल्यापासून तुम्हाला ती लोणचं वाळ्या घातलेल्या साड्या तुम्हाला फका बघा दिसेल का तिकडं? 1 2 3 4 5 6 आणि इकडं 2 आहेत. एवढ्या आख्या ओलनी भरून साड्या धुतल्यात होय. 2 बादल्या तर साड्या धुवून झाल्या ते. मग आता परत घालताना पारुशा तशाच हातरायच्या का म्हणून, ऊन लागतं म्हणून, ऊन लागतं म्हणून चाललंय. तर असू द्या. हा चला, अश्विन ताईला जायचं या. चाललंय सगळ्यांचं एक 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 सीझन आहे तर करून घ्यायचं होय. <laughs> परत झालं अजून 15 दिवस राहिले. 15 दिवसात आंबे एकदा कच्चे संपून गेले की परत ना आपल्याला लोणचं किती जरी म्हणलं तरी घालता येत नाही. सांगितलं बोललं किती पण. त्याच्यामुळं हाय तवर घालून इकून स्टॉक करून ठेवणं गरजेचं आहे करायचं. आणि कूलर का ती त्यांना पण उशीर होतोय. संदीप भाऊंचा सारखा फोन येतोय, मला न्यायला ये, मला न्यायला ये होय. <laughs> चला हा जायचंय तर असू द्या. आणि उद्या किंवा परवा येऊ कोणतरी आमच्यातलं काम आहे वाईस तिकडं, त्याच्यामुळे जायचंय आणायचंय. हा हा.
चला तुम्ही म्हणता अयो दम भरला माझा पण. म्हणजे चकाचक आवरून झाडून पुसून रोज असं फिनेल वगैरे टाकून पुसून घेतो. आज म्हणलं चांगलं निरम्याने धुवूनच घ्यायचं. म्हणजे दरवेळेस पण असं तसं, त्यावेळेस अजून छान चकाचक मस्त असं कसं आंब्यांचे चिकट डाग वगैरे जे असतात ना ते अजिबात राहिलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे ही आणि तुम्ही म्हणता ही दुसरी बार आहे चोळायची. ह्यांनी एकदा पाणी मारून निरमा टाकला, असं साबणाने घासून घेतलं. तिकडं बघा, तिकडं दावा की म्हणजे कळलं तुम्हाला. आणि परत ना आता इकडं अजून चाललंय की करायचं दुसऱ्यांदा 2-3 वेळा असं चोळलं ना म्हणजे काहीच राहायचं नाही आपल्या वस्तीला घाण, सगळी चकाचक निघून जाईल. पाण्यात निरमा टाकून असं तिथून चोळलं ना, ही जी लाईनी असतात ना ह्या लाईनीतली, परत ही जी वट्ट्या असतात त्याच्या कोपऱ्यांची, सगळे जी बसलेलं असतं ते सगळं व्यवस्थित चकाचक निघून जातं. घर आवरून झाडून पुसून झाली चकाचक. घर पण तुम्हाला दिसतेलच, कारण की आपल्याला आंबे सगळीकडेच टाकावं लागतात, त्याच्यामुळे क्लीन करणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. कशी मेन पॉईंट आपली स्वच्छता आहे ती महत्त्वाची. करायला कोणी पण करतं पण स्वच्छता करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं रोज तुम्हाला पुसल्या दाखवते, पण आधी घरीच त्याच्यामुळं हे सगळं असं किरसुनीन बाहेर देऊन चोळताना दाखवलं जातं. या सोफ्याच्या खाली वाकून असं काहीच नाही राहत. आणि हे आता इथं पाणी ओतून वायपर निवडून घ्यायचं. थोडंफार पाणी राहिलं तर दम भरते असा, आणि मग काढायचं वाकून. तर घेते कशी वाटते आपली स्वच्छता सांगा. बाहेरचं कसं चकाचक असलं पाहिजे सगळं. दरवेळेस तुम्ही कधीच व्हिडिओत आपल्या बघितलं नसेल की स्वच्छता नसती म्हणून सगळी स्वच्छता केली जाते. पाण्या सगळा म्हणजे आपल्याला पूर्ण ही वस्तू वापरती. कूलर आणलाय तुम्हाला तर माहिती नीट करून. कूलरच्या पाठीमागून वगैरे सगळीकडं. आणि बाहेर मग आपण खोट सोफा जे होता ना ते काढून टाकलाय, ते घरातून ठेवलंय, कारण की असं मग धुवायला पुसायला बरं पडतं. झालं एंड झाला का बादलीने कवा पाणी व्हायचं लिहून झाले. आता नळच जर आणला तर जमल, पण एवढ्या लांब नळी नसेल बादलीनेच व्हावं लागेल. 2-4 बादल्या बतायच्या निरपून घ्यायचं, 2-4 झाली की परत 10-15 आणि मग अशा इशिक बादल्या चांगल्या चकाचक टाकल्या आणि वायपर ओढून घेतले का नाही क्लीन सगळं मस्त असं. तर बघा आपली कशी चालली स्वच्छता, सगळी स्वच्छता आहे. काल लोणचं घालून ठेवलं, आता आज अजून सगळी कपडे जी होती, साड्या, परत न धोतर, टॉवेल, ही तुम्ही म्हणसाल ना तर ही सगळं स्पेशल लोणच्यासाठीच आहे. ती सगळं धुतलं, वाया टाकलं, सगळी भांडी काल घासली, भांडी ठेवता येत नाहीत तुम्हाला तर माहिती, कपडे आणि ही आज चाललंय. एका दिवशी पण एवढं करणं ऍडजस्ट होत नाही, तुम्ही पण समजून घ्या, म्हणजे जरा समजून घ्यायचं. म्हणजे आता ही एवढं झालं ना धुवून, मग म्हणजे दुसऱ्यांदा आंबे आणायला मोकळं. रोजची रोज उद्या काल उद्या सकाळी उठून स्वयंपाक, धुणं, भांडी, गरणी पुसून घेतली की झालं. मग परत आंबे आणून फोडून लोणचं तयार झालं की परत असं धुवून घ्यायचं, परत पुसायचं. असं 15 दिवस आपलं हेच चालणार आहे. आणि निरम्याचा मी भरपूर वापर केलाय. असं फिनेल साबण जे असतं ना त्याच्यापेक्षा निरम्याने चकाचक निघतं. तुम्हाला माहीत असलं तरी चांगली गोष्ट आहे, नसलं माहीत तर तुम्ही बघा किती फेस होतंय, असा फेस झाल्यामुळं निघतं चांगलं. निरमा जवळजवळ ह्याला पाऊण किलो निरमा टाकला असेल, पाव किलो, पाव किलो, पाऊण किलो इतकं नाही, अर्धा किलो थोडासा कमी, आणि घराला अर्धासा किलो. लई निरमा टाकून लई चकाचक घासायचं आणि लई धुवून काढायचं, म्हणजे छान होतं. घरात पण निरमा टाकून धुवून पुसून घेतले, ते अगोदर केलं आणि मग ही असं चाललंय. तर येईलच तुम्हाला आज व्हिडिओ मस्त असा स्वच्छतेचा. आणि कसं वाटते आपली स्वच्छता, छान असं प्युअर गावरान लोणचं स्वच्छता करून केलेलं मस्त असं घ्या पटापटा, प्युअर खा, चांगलं खा आणि चांगलं राहा मस्तपैकी. तर बाय सगळ्यांना, घेतो आता एवढं धुवून. पाणी किती ओतले, स्विमिंग पूलच केला डायरेक्ट. वाता ही पाणी आणून वाटते हो का. एवढं पाण्यात जर धुतलं तर किती क्लीन फरशी होत असेल तुम्ही विचार करा ना, किती स्वच्छता होती छान अशी. तर ती चालल्या ते ती तो का उन्हातनं पाणी आणून व्हायचं आणि इथं वतायचं. हा का कसं पाणी तुम्हाला मी दाखवती. वायपरने वडायचं चाललंय माझं. असं पाणी हो का, इतकं पाणी आहे. हो का? असं पाण्याने स्वच्छ पुसून नाही, डायरेक्ट धुवूनच. इथं पण हो का, इथं म्हणजे मी वायपरने वडलंय त्याच्यामुळं एकदा वडलंय आणि ही दुसऱ्यांदा पाण्याचं आहे. तुम्हाला मोबाईल लय हलते, पण आता जशी मी चालतीये तशी तुम्हाला दाखवतीये. पाण्यात हो का फरशीला कुठंच काय तुम्हाला राहिलेलं दिसणार नाही हो का, सगळं क्लीन. कसं वाटतंय चकाचक एकदम मस्त असं. तर चाललंय, घेतो आता छान असं धुवून. हे अजून एक बादली आणलेली वतलेली दाखवती. हिथं वत आता मधोमध.
इकडल्या बाजूला म्हणजे सगळं पुसून घेते ना. अजून दोन तीन बादल्या अजून वतल्या, आता 10-15 झाल्या ते, म्हणून तेवढा स्विमिंग पूल झालाय. आणि हो का? सगळंच म्हणजे तिकडे एक बादली वतली, इकडं एक बादली वतली ना, अख्खं सगळं पाण्याने हीच होतं या. आणि परत ना हो का पाणी किती आहे हो का. तर असू द्या, घेतो धुवून स्वच्छ असं तुमच्यासाठी काय पण असं काम आहे तसं आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी क्लीन आणि स्वच्छ आणि छान असं गावरान लोणचं, खारं लोणचं, आपलं लाल एक गावरान गेल्या वर्षी होतं ते लोणचं आणि एक कारळाचं लोणचं, अशी तीन लोणची तुम्हाला भेटतील. एवढी स्वच्छता करून प्युअर लोणच्याचा आंबा चुलीवर भाजून पाट्यावर वाटून, ज्यांना डेऱ्यातलं हवंय त्यांना डेऱ्यातलं, ज्यांना बिगर डेऱ्यातलं हवंय त्यांना बिगर डेऱ्यातलं, तुमची फरमाईश जी ज्यांना आवडतं तसं बनवून दिल्या जाईल, जसं आपली फरमाईश आहे तशी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. एकदा आपला गावरान लसूण पण बघा तुम्ही, हो का. ऑर्डरी पण म्हणजे दोन तीन येऊन गेल्या. जसं जी गावरान मसाला, लसूण, लोणचं, हळद, जे हरभरा, बेसन, जी काय कुणी विकतंय, विकणाऱ्यांनी तर म्हणजे सगळेच आम्ही विकतो ना. आणि परत ना जी कोणी कोणाला ऑर्डर दिली तरी ती तुम्हाला बनवून मिळायला जाते. आता तुम्ही म्हणता दिवाळी नाही, शंकरपाळ्या किंवा काय खाऊ वाटले तुम्हाला तरी बनवल्या जाईल. गऱ्याचे प्युअर प्युअर तुपातले लाडू, शेवचे लाडू, क्वांटिटी जास्त असली तर चिवडा दोन तीन जणात घ्यायचा म्हणला ना तर चिवडा, सगळं सगळं ऑल. तुम्हाला वाटत असेल की दिवाळीतच भेटतं म्हणून, पण तुम्ही कधीही ऑर्डर टाका, कधीही काही बनवून दिल्या जाईल. ही फक्त ऑफर अस्मिता जाधवकडेच आहे की तुम्हाला जी फरमाईश आहे खाऊ वाटते ती शेंगदाण्याचे लाडू, रव्याचे लाडू, शंकरपाळ्या, शेव, चिवडा, उन्हाळ्याचे पदार्थ काय असेल ती पापड्या, कुरडया, ज्वारीच्या, नाचणीच्या, सांडगे, काळा मसाला आपला कांद्याचा, जी काय आम्ही जी खातोय ती सगळं तुमच्यासाठी. तर असू द्या, बाय बाय. ह्या गोष्टी लई काढला छान असा व्हिडिओ. क्लीन पण झालं आपलं मस्त असं. कशी दिसती फरशी. तर घेत्या आवडून धरा थोडं मला दावा असं करताना. हे आता एका शेजारी असं वाढायचं डायरेक्ट धुवूनच पाणी एवढे कसं भारी वाटतं, गार उन्हाचं पण वाटतंय, फरशी पण आपली गार झाली. ते अजून थोडा थोडा फेस निघतोय. आता एवढ्या एक बार वायपरने वडून घेतलं ना, अजून दुसऱ्यांदा एक बार पाणी वतायचं आणि असं वाढायचं. तर असं द्या, घेत्यात इकडून कोपऱ्यापासून, कूलरच्या कोपऱ्यापासून एका शेजारी. आणि बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि चांगलं प्युअर खा आणि छान असं तंदुरुस्त राहा मस्त असं. वायपर पण मोडलाय थोडासा.